समृद्धीचा महामंत्र.
प्रलशरचा प्लांटो कृषी तंत्र.
आमची शेती आहे दोन एकर आणि मग एक बी अर्धा एकरमध्ये बाग आहे, बाग आहे, बाकीचे कांदे आहे, बाकीची बाजरी आहे. प्रत्येक कंपन्यावाले यायचे आमच्या क कशा तरी रिझल्ट भेटत होता आम्हाला समजतच नव्हतं. सात आठ वर्षापूर्वी आमची प्लांटोची आमची ओळख झाली. आम्हाला आमच्या बागेमध्ये असा फरक दिसला का सगळ्यात फुगवण बिगवण थोडीशी जास्त फरक वाटला, उजन कांद्यामध्ये फरक वाटला, त्या बाजरीच्या पिकं त्याला त्याला टाकलं त्यालाही फरक वाटला. तर आमचा अर्धा एकर बाग आहे ना, आम्ही प्लांटो वापरलं, पण मग ती तीन वर्षापासून वापरतो, म्हणजे जसे झाड लावल्यापासून तर वरणे पोत आणि फळे पोत आम्ही वापरत चालू, तस तसे त्याचे रिझल्ट दिसायला लागले आम्हाला. मागच्या वर्षी आमचा माझावाला दुसरा बार होता अर्ध्या एकरमध्ये, पण मग सत्तर क्विंटल निघाला. तर ते नसतं वापरलं तर मग एवढा माल निघाला नसता आम्हाला. तीन हजार रुपये मार्केट भेटले आम्हाला. कमीत कमी अर्ध्या एकरामध्ये तीस क्विंटल मा माल आमचावाला वाढला. नव्वद हजार रुपये आमचेवाले माझेवाले वाढले गेले. ह्या बागेचा तिसरा बार आहे. खरं छाटणीला आम्ही शेणखताबरोबर रासायनिक खताबरोबर प्लांटो दाणेदारमुळं काडी व्यवस्थित झाली आमचीवाली, गर्भधारणा त्याच्यामुळं चांगली व्यवस्थित झाली बा. त्याच्यानंतर आम्ही ड्रीपमधून प्लांटो सोडत गेलो. आम्ही कमीत कमी पंधरा दिवसाला पाच लिटर सोडित गेलो. त्याच्यामुळं काडीची गर्भधारणा झाली, उजान कॅनोपी चांगली वाढली गेली, पानामधली हिरवीगार पानं दिसायला लागली, पिवळेपणा निघून गेला प्लांटोनं. त्याच्यानंतर आम्ही पिस्टीम वापरल्या, पिस्टीम वापरल्यामुळं फुगवण गिरनरी साखर वाढली, त्याच्यामुळं आमचा माल एक्सपोर्टला जाईल. आता या अर्धा एकरामध्ये कमीत कमी नव्वद क्विंटल माल निघेल. प्लांटो वापरल्यामुळं तीस क्विंटलचा फायदा माझावाला जास्त. आज ऐंशी रुपयाचा भाव चालू आहे. प्लांटोचा खर्च किती आला? सात ते आठ हजार रुपये मला आला.
तर मंडळी, श्रीयुत नवनाथ उगले यांना गेल्या वर्षीच्या हंगामात द्राक्ष बागेपासून अर्धा एकरामध्ये साठ क्विंटल उत्पादन पारंपरिक पद्धतीनं अपेक्षित होतं, पण प्लांटो कृषी तंत्राच्या वापरामुळं नव्वद क्विंटल होणं अपेक्षित होतं. मात्र प्रत्यक्षात त्यांना याच अर्धा एकर क्षेत्रामध्ये एकशे वीस क्विंटल द्राक्ष झाले, म्हणजेच त्यांना साठ क्विंटल द्राक्ष जास्तीचं उत्पादन झालं आणि छप्पन्न रुपये किलोप्रमाणे अर्थातच त्यांना तीन लाख साठ हजार रुपये जास्तीचं उत्पन्न झालं प्लांटो कृषी तंत्राच्या वापरामुळं. तर शेतकरी बंधूंनो, प्लांटो कृषी तंत्राच्या वापरासह इतरही माहितीसाठी जरूर संपर्क करा.